नमस्कार, रेखाज कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवत आहोत. त्या कशा बनवायच्या चला तर बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तीन वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ असंच नाही घेणार आपण, त्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि छान अशी बेसनाची पेस्ट रेडी होते. तर छान असं आपण त्याला चाळून घ्यायचं आहे. तर तीन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण आपली आळूची पानं खूप मोठी मोठी आहेत आणि दहा ते पंधरा पानं आहेत, त्याच्यासाठी बेसन पीठ एवढं लागणारच आहे. तर बेसन पीठ घेतलेलं आहे छान असं चाळून. आता आता त्याच्यात आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या थोड्या जास्तच घ्यायच्या, झणझणीत आळूची वडी खूप छान लागते. आणि आता सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे, तर त्याच्यात भजी, आळूची वडी अशी खूप खाण्याची इच्छा असते. तर झणझणीत अशी आळूची वडी करून घ्यायची आणि त्याच्यासोबत चहा. आता पेस्ट टाकून रेडी झाले. तर पाणी आत्ताच नाही टाकायचे आपण, थोडं थोडं करून पाणी नंतर टाकूया. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आता आपण एक चमचा ओवा घेऊया. एक चमचा ओवा घेतला आहे. आता त्याला छान असं क्रश करून घेऊ हातावर आणि ती आता आपण बेसनात टाकून घ्यायचं आहे छान असं. आता एक चमचा तीळ घेणार आहे, त्याच्यामुळे छान अशी चव वाढते. तर तीळसुद्धा टाकून घेऊया. त्याच्यात तिळामुळे काय होतं, आळूची वडी खूपच छान अशी लागते. त्याच्यात थोडीशी हिंग टाकून घेऊया, कारण बेसनाचा वापर केलेला आहे, तर हिंग तर लागणारच. आता अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, एक चमचा जिरे टाकून घेऊ. असे तर ऑलरेडी आपण जिरे घेतलेलेच, एक चमचा जिरा पावडरसुद्धा घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर, नसेल आवडत तर नाही घेतलं तरीही चालते. थोडंसं लाल तिखट घेऊया, त्याच्यामुळे कलर छान येईल. आणि आपण चिंच गुळाची खट्टी मिठी चटणी घेतलेली आहे, तर दोन ते तीन चमचे टाकून घ्यायचे, त्याच्यामुळे आळूच्या पानाला छान अशी चव येते. आणि मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन थोडं थोडं टाकून आपण छान असं पीठ मळून घेऊ. पाणी एकदम टाकू नका, थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होत नाहीत. तर छान असं मिक्स करून घेऊ. तर आता आपण भेटूया छान असं मिक्स केल्यानंतर. तर छान असं मिक्स करून झालं, तर बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता आपण दहा ते पंधरा मिनटासाठी त्याला असंच ठेवायचं आहे. छान चमचा सहजरित्या त्याच्यात फिरेल ना तोपर्यंत तेवढं पातळ करायचं आहे आपल्याला. तर थोडंसं पाणी अजून जाईल, ते टाकून आपण अजून थोडंसं पातळ करून घेऊ.
तर छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्या अतिरिक्त आपल्याला पातळ करायचं नाही, नाहीतर सर्व आळूच्या पाण्याच्या बाहेर निघेल. तर छान असं पातळ करून झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मीठ नाही टाकलं, मीठ शेवटी टाकायचं आहे, कारण पिठाचा अंदाज येत नाही म्हणून मीठ शेवटी टाकलेलं आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान व्यवस्थित मिक्स करायचं. आपण सोडा बिडा काही घालायचं नाही, आळूच्या पाण्या असंच खूप छान लागतात. तर छान असं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. त्याला साईडला ठेवून घेऊ आणि आळूची पानं तुम्हाला दाखवते. तर छान अशी मोठी मोठी पानं आहेत, बघू शकता. एक ताट घ्यायचं आणि एक लाटणं घ्यायचं आणि असं आळूच्या पानावर फिरवायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण वडी वळू ना रोल करू त्याचा, तर सहजरीत्या रोल होईल. म्हणून सर्व पानांना आपण सेम असंच करून घ्यायचं आहे. तर असे मोठी मोठी पानं आपण दहा ते पंधरा घेतलेली आहेत, तर तेवढं पीठ तर लागणारच. तर सर्व पानांना आपण असंच लाटण्याने नरम करून घेऊ. नंतर आता आपण बेसन लावायला घेऊया. तर बेसन टाकून घ्यायचं, एक चमचा बेसन घेतलेलं आहे. छान असं सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आणि चार पानासाठी एक वाटी बेसन भरपूर होतं आहे, तर त्या हिशोबाने मी बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व पानाला छान व्यवस्थित लावून घ्यायचं. भरपूर बेसन पीठ लावायचं. तळल्यानंतर छान अशी वडी लागते. तर एक एक कोपरासुद्धा सोडायचा नाही, छान असे कोपऱ्यालासुद्धा बेसन पीठ चोळून घ्यायचं. तर तुम्ही म्हणत होता ना केवढं बेसन पीठ घेतलं आहे, पण तेवढं लागतंच. आळूची पानं म्हटलं की बेसन पीठ पाहिजेच. तर छान सर्व बाजूने चोळून घ्यायचं. तर असं आपण मोठी मोठी चार पानं एकावर एक एकावर एक अशी ठेवून घेणार आहे. चार पाण्याचा रोल करायचा आहे, कारण एकदम मोठा रोल होतो ना, तर त्याच्या वड्यासुद्धा छान अशा मोठ्या मोठ्या होत्यात. तर आता आपण त्याच्यावर दुसरं पान ठेवून घ्यायचं. तर पानांची साईज बघू शकता केवढी मोठी आहे. तर सेम पद्धतीने त्याच्यावरसुद्धा बेसन लावून घेऊ. तर एकदाच बेसन टाकायचं आणि सर्व बाजूने छान असं वळून घ्यायचं. आणि पावसाळ्यात तर भजी, वडापाव हे खूप खाऊ वाटतं. तर घरच्या घरीच अशा रेसिपी रेडी करायच्या आणि यूट्यूब चॅनलला पण टाकायच्या आणि घरच्या घरी एन्जॉयसुद्धा करायचं. तर दोन्ही काम. तर छान असं पानांना बेसन लावून घेऊ. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका की कशी वाटली तुम्हाला रेसिपी. तर छान असं बेसन लावून घेतले, अजून तिसरं पान ठेवणार. असे आपण एकावर एक चार पानं ठेवायची आहेत आणि छान असा रोल मोठाच्या मोठा रेडी होईल. तर तिसरं पान पण बघू शकता केवढं मोठं आहे. आणि सर्व पानाला आपण लाटण्याने असं छान असं फिरवून घेतलं होतं, तर ती छान नरम झालेली आहेत.
छान व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ छान लावाल तेवढी तुमची अळूवडी तेलात फुटणार नाही. कोण कोण म्हणतं की तेलात टाकल्यावर अळूवडी फुटत्यात, पसरत्यात, तसं काही होणार नाही. फक्त पानाला शेवटपर्यंत बघा कसं पीठ लावलेलं आहे. आता त्याला अशी दोन्ही बाजूनी गुंडळी करून घेऊ, वळून घेऊ त्याला अशी, म्हणजे त्याची किनारी बाहेर निघते का नाही ते निघणार नाही. आणि त्यालासुद्धा थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं. आता आपण रोल करायला घेऊ. तर थोडंसं फोल्ड केलं, त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ लावायचं, परत फोल्ड करत करत जायचं. आणि जर असा फोल्ड निघत असेल तर त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं, म्हणजे छान असं चिकटून राहतं. तर एकदम फिट्ट रोल करायचं, म्हणजे अळूवडी तेलात टाकल्यावर फुटत नाहीत आणि पसरत नाहीत. तर छान असं दाबून रोल करून घ्यायचा. तर बघू शकता किती मोठा रोल झालेला आहे. अशा प्रकारेच आपण सर्व रोल करून घेऊ. तर आता आपले चार चार रोल रेडी झालेले आहेत. आपण एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं गरम व्हायला. छान पाणी गरम झालेलं आहे आणि आपण चाळणीला तेलसुद्धा लावून घेतलं होतं. आता त्या चाळणीत आपण आळूची वडी आणून आणून ठेवूया. फिट्ट जाम अशी बंद केली का नाही म्हणजे त्या तेलात पसरत नाहीत आणि एकदम गरम झालेल्या पाण्यावरच ठेवायच्या. तर छान वाफ निघते पाण्यातनं. सगळे रोल ठेवून घेऊ. चार रोल झालेले आहेत. चौथ्या रोलला थोडी जागा नाही, तर थोडीशी जागा करून घेऊ आपण. तर चौथा रोलसुद्धा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं. कमीत कमी आता आपण ह्याला पंधरा ते वीस मिनटं असंच वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटाच्या अगोदर तर झाकण काढायचं नाही आणि पंधरा मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं शिजली का नाही. तर आता पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघून घेऊ. तर बघू शकता रोल कसे मोठे मोठे झालेत, झाले का नाही. तर छान अशा आपल्या आळूची पानं आता शिजलेत आणि बेसनसुद्धा शिजले. असं बोट लावून बघायचं, चिकटलं नाही बोटाला तर समजायचं छान अशा शिजलेले बेसन. चार रोल झालेले आहेत. तर आता सध्या आपण एकच रोल कापायचा आहे. थंड झाल्यावरच कट करायचे, गरम गरम कट करायचे नाही. छान थंड झालेले आहेत. आता तुम्हाला एक रोल कापून दाखवते. जरासुद्धा बेसनवडी तुटत नाही, फुटत नाही, काहीसुद्धा पसरतसुद्धा नाही आणि छान असे रोल रेडी होतात. तर बघू शकता किती मोठी अळूवडी झालेली आहे. थोडंसं गरम आहे पण आपण पूर्ण थंड करायचं नंतरच कट करायची. तुम्हाला दाखवायसाठी कट करून दाखवते गरम गरममध्येच. गरम गरममध्ये सुद्धा पसरत नाही. तर जेवढे पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण कट करून घ्यायचे आहेत.
तर आता ही बघू शकता किती छान अशी वडी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपण सर्व रोल कट करून घेणार आहे. छान असं कट करून झालेत, त्याच्यात कमीत कमी बारा वड्या झालेल्या आहेत. आता आपण तेल गरम करायला ठेवलं बाजूला. तेल गरम झालं की आपण एक एक सोडून घेऊ. तर जेवढं कढईत बसतील तेवढ्याच टाकायचे आहेत. जर आपल्याला तेल तेलात तळायच्या नसतील तर सेलो फ्राय केलं तरीही चालतात, त्यासुद्धा खूप छान लागतात. पण सेलो फ्राय करताना थोडीशी त्याच्यात मोहरी टाकायची. आता छान असं तळून घेऊ. खरपूस भाजून घ्यायच्या दोन्ही साईडून. थोडासा वेट करावा लागतो, पण छान अशी अळूवडी रेडी होते. तर लाल होस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघून घ्या फुटतात का तेलात, नाही ना. तुम्ही जेवढा फिट्ट रोल कराल तेवढी तुमची अळूवडी छान होते आणि ती तेलात सुटतसुद्धा नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व वड्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि मगाशी तुम्हाला सांगत होती मोहरी राई ती काही नाही, फक्त मोहरी घालायची आणि एक चमचा तीळ घालायचे आणि नंतर मग परतून घ्यायची. त्याच्याने सुद्धा वडी खूप छान लागते. त्याला सेलो फ्राय करून घ्यायची. आता छान वड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून घ्यायच्या. आणि जर तुम्हाला तळलेल्या पाहिजेत आणि परत ते बाहेर गाड्यावर जशा मिळतात, दुकानात मिळतात, हॉटेलमध्ये मिळतात आंबट गोड, तर थोडीशी तेलात मोहरी टाकायची. मोहरीमध्ये थोडं दोन तीन मिरच्या टाकायच्या, कढीपत्ता टाकायचा, तीळ टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यात एक चमचा साखर टाकायची. छान असं पाणीला उकळी येऊ द्यायची दोन ते तीन मिनटं आणि पाणी अर्धं झालं की आपण त्याच्यात तळलेल्या अळूवड्या सोडायच्या. तर त्या त्यासुद्धा छान लागतात. बघा कशा खरपूस तळून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारेच आपण आपल्या सर्व अळूवड्या तळून घेणार आहे. तर कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. धन्यवाद.